नागपंथीला. आणि तो कोरडा शिदा तिथून आणते, मग आमच्या मालकाला जेवायला मिळतं. मला उशीर लावू नका, मालक माझे शिक्षा देतील.
गोपाल कुठे आहे? गोपाल.
त्यानं सांगितलं, वा, लंकेत जाणार का? दत्त महाराज म्हणजे ठीक आहे, माझाही कमंडलू घेऊन जा. जुळीने दत्ताचा कमंडलू घेतला, लंकेमध्ये गेली. लंकेमध्ये ठरल्याप्रमाणे भिक्षा मागितली. त्या लंकेमध्ये त्या रावणाची पत्नी मंदोदरी, तिला माहित होतं जुळे आल्याबरोबर ती आंघोळ करायची, शुचिर्भूत व्हायची आणि शुचिर्भूत झाल्यानंतर जे काय ती कोरडा शिधा घ्यायचा आणि तो कोरडा शिधा झोळीत. त्या दिवशी जोडीला त्या ठिकाणी शिधा घातला भिक्षा म्हणून.
अनिरुद्धाय नमः.
पण जोडीने आणखी एक कमंडलू आणला होता आणि तो कमंडलू पुढे केला आणि कमंडलू पुढे केल्यावर
ओम भूर्भुवः
आता मंदोदरी जाणती होती, जाणती. तिने पुन्हा आंघोळ केली, पुन्हा शुचिर्भूत, पुन्हा पांढरं वस्त्र धारण केलं आणि पुन्हा आणखीन एक कटोरी भरून आणली आणि त्या कमंडलूला जोडीने कमंडलू घेतला. पुन्हा आकाश मार्गी ती कमंडलू दत्त महाराजांना दिला आणि गोरक्षनाथ रागाने लाल झाले होते. उशीर झाला कसा? ते म्हणजे काय सांगायचे, रस्त्याने एक असा महाराज भेटला आणि त्यांनी मला अडवलं आणि त्यांनी कमंडलू दिला. एवढ्या सगळ्या गडबडीत उशीर झाला. गोरक्षनाथ म्हणजे माझ्या झोळीला अडवणारा आहे कोण?
लक्ष्मीपते स्मरामि.
ताबडतोब दत्त महाराज जिथं होतं तिथं आले.
यशमिंद्यावरश्यामहृदयस्थो जनार्दनं.
दोघांचं थोडं भांडण झालं. ए, कोण रे तू? ते म्हणला, तू कोण आहे? ना म्हणे, माझ्या झोळीला अडवायचा तुझा संबंध काय? दत्त महाराज म्हणले, अडवलं म्हणजे मी काय, फक्त माझा कमंडलू दिला, मलाही भिक्षा आण जा म्हणून सांगितलं, पण तुझा अधिकार काय? म्हणजे तुझा अधिकार काय? दोघांचं भांडण लागलं, दत्ताचा आणि गोरक्षनाथाचं. महाराज म्हणले, ठीक आहे, मला बघू दे तुझा अधिकार. म्हणले, बघायचं बघा. ते म्हणले, असं करा, आपल्या दोघांची परीक्षाच करायची असली तर दोघांनी कुठेही लपून बसा, दुसऱ्यांनी त्याला शोधून काढायचं, चालेल. दत्त महाराज म्हणले, बस लपून कुठेही. म्हणजे मला शोध का? हो. समुद्रात उडी टाकली, एका बेडकाचं रूप घेतलं गोरक्षनाथांनी, तळाला एका ह्याच्यात जाऊन बसले खडकात. दत्त महाराजांनी इरुळ्याचं रूप घेतलं, इरुळ्याचं. झकुपशी मारली, त्या खडकात जाऊन अशा ती बिडू धरून वर आलं. आता गोरक्षनाथ म्हणले, आता महाराज तुम्ही लपून बसा.
आता गुरुदत्तावर पाळी आली. दत्त महाराजांनी त्या ठिकाणी पाण्याचाच वेश धारण केला. पाणीच आहे. आता पाण्यात पाणी, आता उगा तुमच्या पाण्यात माझं थोडं हा पाणी टाकलं, पुन्हा माघारी येईल का? पाण्यात पाणी ओळखू येईल का? पाण्यात कुठं पाणी ओळखू येते? गोरक्षनाथ सगळी दुनिया फिरली पण दत्त महाराजाचा तपास नाही. पुन्हा हात जोडलं, महाराज विठ्ठल विठ्ठल. आजच्या कार्यक्रमाला नामदार साहेब देखील हजर आहेत. एक मोहितेंवरलं प्रेम, नानावरलं प्रेम आणि आपल्या तालुक्याचा अभिमान आजच्या कार्यक्रमाला, फुलाच्या कार्यक्रमाला हजर आहेत. सगळ्यांनी एकदा टाळी वाजवा. वेळ आपल्याला थोडा आहे, थोडक्यात जन्म सांगायचा आहे, थोडक्यात. विठ्ठल विठ्ठल. महादेव, विष्णू आणि ब्रह्मदेव यांच्या बायका पार्वती, लक्ष्मी आणि या तिघी जणी एका जाग्याला बसल्या. सावित्रीने विचारलं, म्हणजे आपल्यामुळं देवाचं वैभव आहे, आपल्यामुळं हे सगळं आहे, आपण एवढ्या मोठ्या पतिव्रत आहात आणि म्हणून देवाचं वैभव आणि देवाचं यश आहे. ही ऐकलं महाराज त्या, थोडक्यात सांगतो तुम्हाला, ऐकलं त्या नारदाने आणि नारद लागला हसायला. आता हसल्यावर तिघे बायका म्हणल्या, काय भानगड आहे, हसायला काय झालं? बोलू नका, नुसतं शांत राहा. विठ्ठल विठ्ठल. त्यांनी सांगितलं नारदाने, अहो तुम्ही बोलताय पण मृत्यू लोकात त्या अत्री ऋषीची पत्नी, अत्री ऋषीची पत्नी अनुसया, तिचं पातिव्रत्य तुम्ही पाहिलं तर तिला सती म्हटलंय, सती. तुम्ही त्याचा तुमच्या पतीला विचारा. ताबडतोब तिघी रसून बसल्या, आपल्या आपल्या नवऱ्याला सांगितलं त्या अनुसयेचं सत्वहरण झालं पाहिजे, अनुसयेचं सत्वहरण झालं पाहिजे. म्हणून त्या तिने आलं त्या अनुसयेचं भिक्षुकाचा वेश घेतला. अल्लाख निरंजन. अनुसया ताबडतोब बाहेर. बोला म्हणले, काय सेवा करू? आता ही लोक आली होती ती सत्व बघायलाच आली होती महाराज, सत्व घ्यायला. म्हणले आम्हाला भुका लागलेत, जेवायला पाहिजे.
म्हणले लगेच ताट करती, लगेच पाट टाकलं, रांगोळ्या काढल्या, जेवणाची तयारी. म्हणले आम्ही जेवण असं नाही घेत, आम्हाला नग्न भोजन पाहिजे. नग्न. आता नग्न होऊन परपुरुषापुढं सामना म्हणजे पातिव्रत्याचा भंग आहे महाराज, फार मोठं धर्म संकट. पण अनुसया जाणती होती, तिने ताबडतोब तिघालाही पाट टाकलं, बसून घ्या. आतमध्ये आपले पती होते अत्री ऋषी, त्यांच्याकडे गेली, गारानं सांगितलं. अत्री ऋषीनं ताबडतोब सांगितलं, काय काळजी करू नको, आपल्या कमंडलूतलं थोडं पाणी घेतलं, तिघांच्या अंगावर टाक, बघ काय होतं ते. अंगावर फेकल्याबरोबर ही तिन्ही द्याव, कोण रांगतय तर कोण लोळतय तर कोण भुईन राखतय, बाळ झाली बाळ. आणि मग आपल्या लहान बाळासमोर मग अनुसयेने संपूर्ण वस्त्र काढलं आणि नंतर एक भाताचं प्रत्येकाला तोंडात घातलं, मुखात. आता ही गोष्ट कळाली, यांनी तिन्ही देव त्या ठिकाणी बाळ झाला आणि ती पाण्यात टाकलं. वरती 8 दिवस झालं देव आलं नाही तर पार्वती काळजी करती. हा करेक्ट चाला एकदम करेक्ट चाला. तर अशा प्रकारे मग देवाने देखील त्या ठिकाणी तसं राहावं लागलं. मग तिन्ही बायका आल्या, तिन्ही बायकांनी अनुसयेला हात जोडलं, आमचे पती द्या, आमचं नवरं. ते म्हणले आम्ही कशाला तुमचं नवरं आणल्या ताई. मग तिनं सांगितल्यानंतर लक्षात आलं, हाय म्हणले पाळण्यात घेऊन जावा. आणि मग पाळण्यात जाऊन बघते तिथं तिन्ही एकसारखी बाळ. आता म्हणले कोणचा दुसऱ्याला हात लावावं तर दुसऱ्याला पतिव्रता पण राहतंय का दुसऱ्याला हात लावल्यावर. पुन्हा हा पाय धरलं अनुसयेला, आमचं पती तोच ओळखून दे. पुन्हा अत्री ऋषीला गारानं सांगितलं, अत्री ऋषीने पुन्हा कमंडलूतलं पाणी टाकलं आणि पुन्हा तीन देव झालं. आणि मग देवाने आशीर्वाद दिला दोघांना, आम्ही तुमच्या पोटी जन्माला येऊ. आणि अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात दत्त महाराजाचा जन्म झाला. उभा राहा सगळेजण. दिगंबरा दिगंबरा श्री
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आता फुलं टाकून मस्त असा टायमिंग आहे आपल्याला.
हा.
जरी अवतार विश्वतारावया,
हरी अवतार विश्वतारावया,
हरी अवतार विश्वतारावया,
हरी अवतार विश्वतारावया.
अनुसया गरुड,
आत्रियानुसया गर्वधर, आत्रियानुसया गर्वधर.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी,
ऋतुकाल मोहन नक्षत्रे रोहिणी,
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी,
ऋतुकाल नक्षत्र रोहिणी.
पक्ष दिनी पूर्ण तिथी,
पूर्ण
शुक्ल पक्ष
पूर्ण तिथी.
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्षी,
तुळशी पौर्णिमा मास मार्गशीर्ष,
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्षी,
तुळशी पौर्णिमा मास मार्गशीर्ष.
वासर उत्सव काळ,
ऋतु वास ऋतु काळ, ऋतु वास ऋतु काळ.
एका जनार्दनी पूर्ण अवतार,
एका जनार्दनी पूर्ण अवतार,
एका जनार्दनी पूर्ण अवतार,
एका जनार्दनी पूर्ण अवतार.
निर्गुण निराकार प्रगटले,
निराकार प्रगटाले,
तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष, तिथी पौर्णिमा मास मार्गशीर्ष, पक्ष दिनी पूर्ण तिथी, पुंडलिका गवत हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, अवधूत चिंतन
गुरुदेव दत्त.
विठ्ठल विठ्ठल.
कर्पूरकारं संसार सागरं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. त्रिगुणा त्रिमूर्ती दत्त हा झाला, त्रिगुणी अवतार त्रिलोकी नेती नेती दत्त जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आदि जय देव देव. समाया
जन्म मरणाचा भोगासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता,
हरी गोविंदा जय देव जय देव. संत येऊनिया उभा टाकीला, सर्वांग साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाच्या फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी गोविंदा जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, आरपणे मन झाले उन्मन, कुंकमाची झाली भुवन, एका जनार्दनी श्री दत्त ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळता हरी गोविंदा जय देव.
त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देवा बुद्ध्यात्मना चतुर्सुता करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवा साध्यमाने प्रथमन्यासन्नते हनाकं महिमानं सचेन्द्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं समन्तपर्याः ईशानसार्वं सर्वायुषान्तादापराधा पृथिवी समुद्रपर्यन्ता अनेकदा इति तव श्लोको भीतमलकस्य परिवेष्टारमलकस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामते मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोस्तुते. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. सिद्धेश्वर संत गुलाब बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री दत्त देवस्थान शहाजीनगर रेडा आयोजित श्री गुरुचरित्र पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताहातील आजच्या दत्त जन्मोत्सवासाठी आपल्या इंदापूर तालुक्याचे लाडके नेते, माजी मंत्री सन्माननीय श्री हर्षवर्धन शहाजीराव पाटील हे या ठिकाणी उपस्थित राहिले. या वतीने, देवस्थानच्या वतीने श्री तानाजीराव गायकवाड नाना यांनी त्यांचा सन्मान करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
झालं. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
थोडी लेकुरी वेली बापुरी उत्तरेकर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सुद्धा. काही विचारिले आशी कारल्या पुरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सुद्धा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञान.